आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, वंदनीय गुरुजन वर्ग, उपस्थित ग्रामस्थ, पालक व माझ्या प्रिय बालमित्र व मैत्रिणींनो, सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज 15 ऑगस्ट 2024 आपल्या देशाचा 78वा स्वातंत्र्य दिन साजरा केला जात आहे. या दिवशी मातृभूमी प्राणांची आहुती देणाऱ्या शूरवीरांना सलाम करूया. जे शूरवीर लढले ते देशासाठीच लढले. आपण लढत आहोत ते पैशांसाठी, पक्षांसाठी, धर्मासाठी व जातीसाठी. मित्रांनो, वेळेत सावध व्हायला हवे, अन्यथा येणारा काळ आपल्या सर्वांसाठी घातक ठरणारा असेल. कारण जातीभेद व धर्मभेद इंग्रजांनी जाणले. त्यानंतर भारतावर इंग्रजांनी 150 वर्ष राज्य केले. प्रेम, विश्वास व बंधुता टिकवून देशाला शांततेच्या मार्गाने देशाची प्रगती करूया. एवढे बोलून मी माझे भाषण संपविते. जय हिंद, जय महाराष्ट्र.